हा दृष्टीनं राज्याचे गाव भाडगे पवित्र भूमीमध्ये कुस्तीच्या आखाड्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व महिलांमध्ये मंडळी सर्व कृष्ठ शोधी बंधू भगिनी आज मोठ्या संख्येने आखाड्याच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात जे आपल्या सगळ्यांना एक जातीग्रस्त मैदान म्हणून मला माझं शुभेच्छा देतो या ठिकाणी जे कुस्तीगीर आता नाना डोके आणि आम्ही कॉलेजला बरोबर होतो नानाला ना माहिती की पंचावन्न किलो गटामध्ये नॅशनल गेमिक खेळलो नाना आम्ही एकत्र मध्ये रोखलो नाना शिक्षण झालं आम्ही राजकारणामध्ये मारखडलो एवढाच थोडा फरक झाला नीटम साहेबांनी अतिशय चांगल्या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्यांचं मार्गदर्शन होत असताना आपण सगळ्यांनी कार्यांची दाद दिली आणि शरद दादा हे गाना त्या हसत होते एकदम साहेब तुम्हाला माहिती आहे शरद दादा हे पत्ते तेल लावलेले पहिलं आहे ते आतापर्यंत कोणाचं आता सापडलेला आहे आणि त्याच्यामुळं मला खात्री त्यांनी सांगितलं की आता दादा तुमची सत्ता आहे दादा तुम्ही जर मनावर घेतलं तर हा पूर्ण आखाडा तुम्ही बांधव अशी माझी खात्री आहे अजून अजून तीन चार महिने बाकी आहेत त्यामुळे आता तुम्हाला विनंती करतो तुम्ही आपला माणूस आहात जुन्याचे माणूस आहे तुम्ही देखील आपला माणूस आहे त्यामुळं तुम्हाला मी मनापासून आग्रह विनंती करतो की या आखाड्यासाठी आपण एक चांगल्या पद्धतीचा डेली उपलब्ध करून द्या मला खूप आनंद या निमित्ताने वाटलं की नानातील बारव्यासारखे जुने फैरव या ठिकाणी आहेत आम्ही दे देखील अवसेनेमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय मोठ्या स्पर्धा गेल्या चार पाच वर्षापासून पुन्हा आम्ही सुरू केलेल्या आहेत अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलेल्या पर्यण देखील आम्ही अवसेनेमध्ये दे आणून दादा चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं निगम साहेब आता तुमच्याकडे खासदार आहे आमच्याकडे अजून कोणीच नाही आणि त्यामुळे आता मी जास्त काय बोललो नाही आजाराच्या वतीने दहा करून केले गरीब गरीब केल्यात अमित आम्ही जाहीर झाले त्याच्यामुळे मोठी आम्ही या ठिकाणी आकडा जाहीर करणार आहे पण आमचे एस एवढी आमदार या भागासाठी संपर्क प्रमुख आजारणी सचिन भाऊ अमिसाहेब यांच्या वतीनं या ठिकाणी मी सात लाख रुपयाचा निधी जाहीर करतो आणि आपल्या सगळ्याला आम्हापासून आपलं सरकार आलं पुर आणि आपलं सरकार आलं का सगळा आकडा बांधून आणि या ठिकाणी आदरणीय तेल लावले आपल्या सगळ्यांचे गागे पडलं शेवटला सरून यांना विनंती करतोय की त्यांनी